तीन आमदार नाही, इथे खासदार पण होते आणि मंत्री पण होते, त्याच्यामुळे प्रत्येकाचा तो काम आहे. आणि मी एवढं वचन देतो की जेवढी लोक आहेत इथे आणि ते त्यांच्या सुखामध्ये पण आम्ही सामील असतो, तसं त्यांच्या दुःखामध्ये पण आम्ही नेहमी सामील राहणार.
कोर्टाच्या विधी बाबत जसं आता सर्व पक्षांचं ठरलं, जिथे जिथे कमी पडू तिथे आम्ही सर्वपक्षीय मिळून कायद्याने त्यांच्या पाठी उभे राहू.
करतो की लोकांसाठी त्यांचे जी घरं आहेत ती त्यांना व्यवस्थित मिळाली पाहिजेत आणि लोकांना बेघर हे झाले नाही पाहिजे, याच्यासाठी आम्ही साम दाम दंडभेद सर्व यूज करू.
कुटुंबाने 12, 14, 15 वर्ष आधी त्या घराचे पैसे भरलेले आहेत आणि ते पैसे भरून त्यांना घर घेतलेले आहेत. जर काही झालं तरी या 6,000 लोकांना ते घर भेटलं.
तर त्यांना मग कायमस्वरूपी राहण्यासाठी का कुठेतरी मार्ग काढला का जात नाहीये, हेच आमचं म्हणणं आहे आणि त्यासाठी आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी आहोत.
आहेत सर्वपक्षीय आगरी सेनेच्या जोडीला आहेत, आगरी सेना सर्वपक्षीय जोड.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. काही दिवसांपूर्वी आपण विजय लक्ष्मी नगरची बातमी दाखवली होती. कुठेतरी हजारो लोक बेघर होणार होते, परंतु वसईची संस्कृती पुन्हा आपल्याला दिसली आणि सर्व पक्ष एकत्रित आले. आता हे सर्व पक्षाची लोक कुठे ना कुठेतरी विजय लक्ष्मी नगर वाचावा यासाठी प्रयत्न करतायत. जाणून घेऊया प्रत्येक पक्षाचं यामध्ये काय योगदान आहे. सुरुवातीला मी जाणार आहे मनसेचे Ravi Patekar यांच्याकडे. रवीजी, मनसेच्या माध्यमातून तुमची काय भूमिका असणार आहे?
आमची एकच भूमिका, ज्याप्रमाणे इतर दिवस त्या लोकांसाठी सर्वांसाठी जे बेघर होत आहेत ते बेघर होऊ नयेत आणि शासन जर का बांधायला परमिशन देतं तर मग जर लोक राहत आहेत तर त्यांना मग कायमस्वरूपी राहण्यासाठी का कुठेतरी मार्ग काढला का जात नाहीये, हेच आमचं म्हणणं आहे आणि त्यासाठी आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी आहोत.
खरं तर राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत शिवसेनेचे एकनाथ शिंदे साहेब, त्यांची पण लोक आपल्या सोबत आहेत. स्वतः नवीन दुबे आहेत. दुबेजी, कुठेतरी 4 ठिकाणी जॅक लावावा लागणार आहे, त्यातला एक जॅक मुख्यमंत्र्यांकडे असणार आहे. कशा प्रकारे कशा पद्धतीने पुढे तुम्ही मुख्यमंत्र्यांना पालकमंत्र्यांना याच्यामध्ये निवेदन देणार आहात?
नाही बघितलंय तुम्ही, आमचा मुख्यमंत्री हे दिवसरात काम करणार आहेत आणि लोकांसाठीचा जो विषय आहे त्यामध्ये आम्ही सगळेजण आपापला पक्ष आपापला राजकारण बाजूला सोडून इथे जे वसई तालुक्याची संस्कृती आहे की आपण सर्वजण इकडे बघितलं असेल तुम्ही उबाठा गटाचे, बहुजन विकास आघाडीचे, आगरी सेनाचे, BJPचे, शिवसेनाचे, मनसेचे, आम्ही सर्वजण म्हणजे आम्ही सर्वजण आमचा राजकारण बाजूला सोडून आमचा फक्त एकच म्हणणं आहे की हे जे 6,000 कुटुंब आहे त्यांना कुठेतरी न्याय दिला पाहिजे. ह्या 6,000 कुटुंबांनी 12, 14, 15 वर्ष आधी त्या घराचे पैसे भरलेले आहेत आणि ते पैसे भरून त्यांना घर घेतलेले आहेत. जर काही झालं तरी या 6,000 लोकांना ते घर भेटलं पाहिजे.
खरं आहे, कुठेतरी सर्व पक्ष जर एकत्रित आले तर नक्कीच हे शक्य होईल. किरण भोईरजी, तुमचा तर तो वॉर्ड होता, तुम्ही त्या ठिकाणचे माजी नगरसेवक होतात, कशा प्रकारे आता ती लढाई पुढे लढणार आहात तुम्ही?
गेले 5 वर्ष मी तिकडचा नगरसेवक होतो. हे बांधकाम अनधिकृत जे केले ते 12 ते 13 वर्षापासून झालेली आहेत, अगोदरपासून.
विषय बघा, बांधकामं आहेत, गरीब लोक तिथे राहायला आले, तुटपुंजे पैसे होते त्यांच्याकडे, त्यांनी फ्लॅट्स घेतले, ॲग्रीमेंट्स केले, काही काही ॲग्रीमेंट नाही केले, पण तिकडे ते राहतात 10-10 वर्ष, 12-12 वर्ष तिकडे राहतात. तर ह्या लोकांना कुठल्या आदेशामुळे, चुकीच्या आदेशामुळे किंवा कोर्टाच्या आदेशामुळे, कोर्टाचा आदेश चुकीचा असं मी म्हणत नाही, डायरेक्टली बाहेर काढणं हे माझ्या माणुसकीच्या तत्वात योग्य नाहीये. मी माझा पक्ष म्हणून देवेंद्रजींकडे ऑलरेडी ह्याबद्दल बोललेलो आहे. मी आपले खासदार जे आत्ताच निवडून आलेत हेमंतजी सावरा यांच्याशी देखील याबाबत बोललोय. उद्या आमचं डेलिगेशन पालकमंत्र्याकडे चाललेलं आहे. महापौर साहेब, आगरी सेनेचे नेते पण सगळे जोडीला आहेत. आम्ही पूर्णपणे प्रयत्न करतो की लोकांसाठी त्यांचे जी घरं आहेत ती त्यांना व्यवस्थित मिळाली पाहिजेत आणि लोकांना बेघर हे झाले नाही पाहिजे, याच्यासाठी आम्ही साम दाम दंडभेद सर्व यूज करू.
क्या बात आहे, टाळ्या वाजवा जरा साहेबांसाठी. महापौर साहेब, खऱ्या अर्थाने तुमचे 3 आमदार आहेत, आमदार म्हणून त्यांनी हे प्रश्न कुठेतरी विधानसभेत मांडले पाहिजेत, ते कुठे मांडताना दिसत नाही. बघ कसं आता हे पुढची जी रणनीती आहे ती तुमच्या आमदारांकडनं कशी तुम्ही राखणार?
मी तर पहिला सांगतो, जेव्हा हे बनत होतं त्याच वेळी त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे होती, तर ते दुसरे लोक बेघर झाले नसते. ही चुकी शासनाची आहे. आणि जर एवढी लोक 6000 लोकांना जर तुम्ही उद्ध्वस्त करत असतील तर आम्ही सर्व मंडळी त्यांच्या जोडीला आहे आणि आमच्या आमदार, तिन्ही आमदार हे लोकांच्याच जोडीला असतात. त्याच्यामुळे फक्त तीन आमदार नाही, ते खासदार पण होते आणि मंत्री पण होते, त्याच्यामुळे प्रत्येकाचा तो काम आहे. आणि मी एवढं वचन देतो की जेवढी लोकं आहेत इथे आणि ते त्यांच्या सुखामध्ये पण आम्ही सामील असतो, तसे त्यांच्या दुःखामध्ये पण आम्ही नेहमी सामील राहणार.
खरं आहे. उद्धव ठाकरे गटाची काय भूमिका असणार आहे? कारण कुठेतरी ज्या वेळेला ही लढाई सुरू होती त्यावेळेला त्या ठिकाणी अनेक कठीण परिस्थिती आल्या, आता त्या परिस्थितीला उद्धव ठाकरे गटाच्या वतीने तुम्ही कसं समर्थन करणार?
आता ही लढाई जी आहे ही पूर्णपणे प्रशासकीय आणि कोर्टाच्या माध्यमांपर्यंत पोहोचलेली आहे. या विषयासाठी जे काय प्रशासकीय आणि कोर्टाच्या विधी बाबत जसं आता सर्व पक्षांचं ठरलं, जिथे जिथे कमी पडू तिथे आम्ही सर्वपक्षीय मिळून कायद्याने त्यांच्या पाठी उभे राहू. जो काय प्रशासकीय मार्ग असेल तो काढून त्यांची घरं 100% राहतील ह्याची शाश्वती आम्ही सर्व पक्षीय घेऊ.
पुढे कशा प्रकारे सगळ्या पक्षांना एकत्रित घेऊन चालणार आहात?
आगरी सेना ही नेहमीच विजयलक्ष्मी नगरचे जे रहिवासी आहेत त्यांच्या जोडीला खंबीरपणे उभे राहिलेली आहे. मागच्या वेळेला ज्या वेळेला त्यांना C1च्या नोटीस इश्यू केलेल्या त्यावेळेला आगरी सेनेने स्वतःच्या स्वखर्चाने ऑडिट करून तिथे त्या C1 to C2B मध्ये कन्वर्ट केल्या. काही बिल्डिंग या C3 मध्ये C3च्या ऑडिट प्रमाणे आल्या. आगरी सेनाच्या जोडीला सर्व पक्षी आलेले आहेत. मी सर्व पक्षांचे आभार मानतो की त्यांनी आज सर्वसामान्यांसाठी रस्त्यावर उतरण्याचा जो ठाम निर्धार केलेला आहे.
ही लढाई जी आहे ती उच्च न्यायालयात, सर्वोच्च न्यायालयात, वेळप्रसंगी रस्त्यावर पण आगरी सेना लढेल. आणि विजयलक्ष्मी नगरचे जे रहिवासी आहेत सर्वपक्षीय आगरी सेनेच्या जोडीला आहेत, आगरी सेना सर्वपक्षीयांच्या जोडीला आहे. आणि विजयलक्ष्मी नगरचे जे रहिवासी आहेत साधारणतः 6,000 कुटुंब म्हणजे 10,000 ते 12,000 लोकांसाठी आगरी सेना रस्त्यावर उतरणार.
आता ही लढाई सर्व पक्ष कसे लढतील हे काळ आपल्याला सांगेलच, परंतु कुठे ना कुठेतरी वसईची संस्कृती या माध्यमातून आपल्याला दिसून येते. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.